बुद्ध लेणीकडे जाताना हा जो पॅच आहे हा पंच्याऐंशी डिग्रीचा आहे. पण बघू शकता मी कशा प्रकारे इथं उभा आहे. खाली खोल दरी आहे, त्याच्यामुळे आपल्याला हा पॅच खूप व्यवस्थित चढायचा आहे. चला या. वरच्या साईडला भिक्षू निवासस्थान देखील कोरण्यात आलेलं आहे, ते देखील आपण पाहूया. पाठीमागच्या साईडला आपल्याला तीन पाण्या टाक्या पाहायला मिळतात आणि दोन बुद्धविहार पाहायला मिळत आहेत. आशिया खंडामध्ये, पाकिस्तानमध्ये, भारतामध्ये आणि महाराष्ट्राच्या सह्याद्रीमध्ये आपल्याला जे कोरीवकाम पाहायला मिळतं ते सर्व बुद्ध लेणे आहेत. नमो बुद्धाय, जय भीम. मी बुद्धम जाधव the greatest मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आपण आलो आहे ठाणे जिल्ह्यातील murbad येथील Gorakhgad पाहण्यासाठी. या गोरखगडावरती आपल्याला बुद्ध लेण्या पाहायला मिळतात. हे माझ्या पाठीमागे तुम्ही जर बघितलं, हे भला मोठा सभामंडप आहे. या सभामंडपाच्या बाजूला आपल्याला उजव्या साईडला आपल्याला तीन पाण्याच्या टाक्या पाहायला मिळतात. या सभामंडपाच्या डावी साईडला आपल्याला एक भिक्षू निवासस्थान देखील पाहायला मिळतो. या गडावरती येणं सर्वात कठीण आहे. आपल्याला गडावरती येताना पंच्याऐंशी डिग्रीच्या पायऱ्या आपल्याला चढत वरती यायचं आहे. खूप रिस्की आहे. पावसाळ्यामध्ये सध्या तिथे शेवाळ वगैरे जमलेला आहे, त्या कातळामध्ये त्या कोरलेल्या पायऱ्या आहेत त्याच्यावरती, त्याच्यामुळे इथे येणं रिस्की आहे. आपल्याला खूप काळजी घ्यायची आहे. मी पहिल्यांदाच या प्रकारचं ट्रॅक केलेला आहे आणि माझा पहिल्यांदाच अनुभव आहे. खूप रिस्की असं या गडावरती या बुद्ध लेण्या ज्या कोरलेल्या आहेत, खूप कठीण असं हे पाहण्यासाठी हे ठिकाण आहे. मला आश्चर्य वाटतं की दोन हजार वर्षापूर्वी म्हणजे दोन हजार दोनशे दोन हजार तीनशे वर्षापूर्वी या बुद्ध लेण्या जेव्हा या सह्याद्रीतील कातळामध्ये या बुद्ध लेण्या कोरण्यात आल्या, त्या इतक्या मोठ्या गडावरती, इतक्या मोठ्या डोंगरावरती भिक्षू कसे येत असतील हे खरंच मला आश्चर्य वाटत आहे. आपण आता Gorakhgad गडाच्या प्रवेशद्वाराच्या इथे आहे. इथून आपल्याला या बुद्धलेणीकडे जाण्यासाठी जवळजवळ आपल्याला एक ते दीड तासाचा ट्रॅक करत जावा लागतो. ट्रॅक करताना आपल्याला निसर्गरम्य वातावरण आपल्याला पाहायला मिळतो. तर चला आपण आपल्या ट्रॅकला सुरुवात करूया. त्या गडावर जायचं आहे, त्या ठिकाणी आपल्याला बुद्धलेणी पाहायला मिळते.
हे आपला भाऊ आहे, हा देखील इथे तीन ते चार वेळा येऊन गेलेला आहे. तर आपल्याला इथून किती वेळ लागेल परत जायला?
आपल्याला आता तरी पण एक तास लागेल कमीत कमी.
म्हणजे आम्हाला इथपर्यंत आता अर्धा पाऊण तास झालं आम्ही ट्रॅक करत करत पुढे आलेलो आहे. करताना आपल्याला जंगलामध्ये एक बाकडा ठेवण्यात आलेला आहे, इथे बसून देखील आपण आराम करू शकता.
हे भीमाशंकर अभयारण्याचा अभयारण्याचा भाग आहे ना.
भीमाशंकर अभयारण्य जे डोंगर आहे, वन विभाग आहे, त्या पट्ट्यामध्ये हा डोंगर
वन विभागाने हे बाकडे अरेंज केले, बाकडे आणि डस्टबिन वगैरे सगळे अरेंज केले.
अच्छा अच्छा. येताना देखील आपल्याला इथे कचऱ्याचे डस्टबिन पाहायला मिळाले. तर आपण इथे येताना कुठेही कचरा फेकू नये. रस्त्याला बऱ्याच ठिकाणी आपल्याला कचऱ्याचे डस्टबिन पाहायला मिळतात, त्याच्यामुळे आपल्याला कचरा टाकायचा आहे. डोंगरावरती गडावरती आल्यावरती आपल्याला कळतं की आपण किती फिट आहोत. यामुळे जिमला जाणे, आपलं फिटनेस ठेवणे हे हे खूप गरजेचं आहे. अशा ठिकाणी चढाई करताना खूप लवकर दम लागतो, त्याच्यामुळे आपण देखील सगळ्यांनी फिटनेसकडे लक्ष द्यावं. मी देखील याच्यापुढे फिटनेसकडे नक्की लक्ष देईन. Gorakhgad च्या पाठीमागे देखील आपल्याला बुद्ध लेण्या पाहायला मिळतात. तिकडे कोरीवकाम झालेलं आपल्याला पाहायला मिळतं. हे बघा, हा जो पूर्ण कातळ आहे याच्या पाठीमागे साईडला सुद्धा आपल्याला कोरीवकाम झालेलं दिसतं. कुठे माहिती आहे? इथे. ठीक आहे, एक इथेही कोरीवकाम झालेलं दिसतंय. जरा थोडा पुढे गेला इथे बघितलं, इथे जे कोरीवकाम झालेलं आहे हे भिक्खूंना मेडिटेशन करण्यासाठी इथे ही जागा दगडामध्ये कोरण्यात आलेली आहे. येथील रस्ता जरा अवघड आहे, त्याच्यामुळे इथे जाताना आपल्याला काळजी घ्यायची आहे. या ठिकाणी पण आपल्याला कोरीवकाम झालेलं दिसतं.
या ठिकाणी स्नानगृहाचं कोरीवकाम झालेलं असावं. आता ते भग्नावस्थेमध्ये आहे. हे बघा, इथं जर पाहिलं तर हे कोरीवकाम झालेलं आहे. आता वरचं दगड वगैरे खाली पडलेलं आहे, माती वगैरे ढासून त्याच्यामध्ये ते संपूर्ण आज पॅक झालेलं आहे, मातीच्या ढिगाऱ्याखाली गेलेलं आहे. पुढे आपल्याला जाता येत नाही आहे. इकडे खोल अशी दरी आहे, त्याच्यामुळे पुढे आपण जाऊ शकत नाही. आपल्या बॅगमध्ये कमी सामान ठेवावं, जेणेकरून आपल्याला गड चढताना त्रास होणार नाही. वरती आपण गेल्यानंतर काही ठिकाणी आपण बॅग ठेवू शकतो. बुद्धलेणीकडे जाताना हा जो पॅच आहे हा पंच्याऐंशी डिग्रीचा आहे. पण बघू शकता मी कशा प्रकारे इथं उभा आहे. खाली खोल दरी आहे, त्याच्यामुळे आपल्याला हा पॅच खूप व्यवस्थित चढायचा आहे. चला या. इथे आपल्याला एक पाण्याची टाकी पाहायला मिळते. त्या ठिकाणी पाण्याच्या टाकीचं कोरीवकाम झालेलं आहे. खोल दरी आहे, पॅच खूप अवघड आहे, इथपर्यंत जाऊ शकत नाही. त्याच्यामुळे तुम्हाला मी इथूनच पाण्याची टाकी दाखवतो. आपल्यासोबत आलेला यज्ञेश हा एक स्पोर्ट्समॅन आहे आणि तो फिट देखील आहे. तो नेहमी ट्रॅकिंगला जात असतो. नववीला असताना तो पहिल्यांदा या गोरखगडावरती आला होता. त्यानंतर देखील तो या गडावरती दोन ते तीन वेळा येऊन गेलेला आहे. त्याच्यामुळे हा गड चढणं त्याला खूप सोपं आहे. खूप इझिली तो ट्रॅक करताना आपल्याला दिसत आहे. पण माझी पहिल्यांदाच वेळ आहे. एवढी कठीण चढाई करणं माझ्यासाठी खूप अवघड होतं. सुरुवातीला मी संपूर्ण रेनकोट घातले असल्यामुळे मला पाय टाकताना वगैरे अवघडल्यासारखं होत होतं आणि पाठीवरती माझ्या वजनदार बॅग देखील होती. त्याच्यामुळे हा गड चढताना मला खूप कठीण जात होतं. आणि इथे हवा पण खूप जोरदार चालू आहे. हा सर्वात इथला रिस्की पॅच आहे. हवा देखील खूप जोरात आहे, त्याच्यामुळे इथे आपल्याला चढायला खूप कठीण जागा नाही, इथे आपल्याला खूप काळजी घ्यायची आहे. अखंड भारत जेव्हा बौद्धमय होता त्यावेळेस सम्राट अशोकांनी चौऱ्याऐंशी हजार स्तूप व विहार बांधली. महाराष्ट्रातील सातवाहनकालीन जी राजवट होती त्यांनी या प्राचीन व्यापारी मार्गावरती बुद्ध लेण्या करून ठेवलेल्या आहेत. या बुद्ध लेणीचं काम बावीसशे ते तेवीसशे वर्षापूर्वी या करून ठेवलेल्या आहेत. हे जे गड आहे या गडाचा वापर प्राचीन व्यापारी मार्गावरती लक्ष ठेवण्यासाठी सातवाहन काळामध्ये होत होता. त्यामुळे गड किल्ल्यांवरती आपल्याला बुद्ध लेण्या पाहायला मिळतात. गोरखगडाच्या खाली महाराष्ट्र शासनाच्या वन विभागातर्फे बोर्ड लावण्यात आलेला आहे. या बोर्डवरती आपल्याला स्पष्ट दिसते सातवाहन काळातील अवघड शिल्प. म्हणजे हे जे गड आहे या गडावरती ज्या बुद्ध लेण्या आहेत या सातवाहन काळातील आहेत, याच्यावर हे स्पष्ट होतं. हा येथील गडाचा प्रवेशद्वार आहे. हे बघा, हा प्रवेशद्वार पूर्ण कातळामध्ये कोरीवकाम करून तयार करण्यात आलेला आहे. हे बघा, या संपूर्ण कातळामध्ये कोरीवकाम करून इथे हा प्रवेशद्वार आपल्याला पाहायला मिळतो. हे बघा, खूप सुंदर असं कोरीवकाम झालेलं आहे. दगडाला पोखरून त्याच्या आतून साईडून हा मार्ग त्यांनी तयार केलेला आहे. अशा प्रकारे अशा प्रकारे खूप सुंदर असं हा कोरीवकाम इथे करण्यात आलेला आहे. प्रवेशद्वारातून वरती आल्यानंतर आपल्याला डावीकडे आपल्याला ही भली मोठी पाण्याची टाकी पाहायला मिळते. बघा किती मोठे पाण्याचं टाका आहे. प्रवेशद्वारातून आपण वरती आल्यानंतर आपल्याला इथे एक आपल्याला लेणी पाहायला मिळते. इथे देखील या कातळामध्ये लेणीचं कोरीवकाम झालेलं आहे. आता ही सध्या लेणी भग्न अवस्थेमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. हे बघा, हे संपूर्ण हा हा खडक आहे, हा कोसळलेला आहे. त्या गोरखगडाच्या पायथ्याशी जे मंदिर आहे त्या मंदिरावरनं Gorakhgad हे नाव पडलेलं आहे.
हा Gorakhgad आहे आणि तो मच्छिंद्र गड नाही, तर चढता येत नाही.
हा,
चढायला वगैरे काय अशी जागा नाही आहे प्रॉपर, म्हणून तो गड वगैरे नाही आहे. तो फक्त एक सुळका आहे, मच्छिंद्र सुळका म्हणून त्याला ओळखला जातं. आणि हा Gorakhgad आहे.
तिथे कोणी जातं का?
तिथं कोणी जात नाही. जरी खूपच शौकीन असतील, रॅपलिंग वगैरे करणारे असतील तर.
अच्छा, म्हणजे दोर वगैरे लावून तिथपर्यंत जाऊ शकतात, बाकीचे लोक कोणी जात नाही तिकडे.
हां, दोर हां,
तो एक फक्त हा पॅच सर्वात अवघड आहे, इथून आपल्याला खूप काळजी घ्यायची आहे.
तशी पायवाट वगैरे नाही तिकडे.
हवा वगैरे खूप जोरात आहे, त्याच्यामुळे खूप भीती वाटते. तर हवा नसती तर आपण खूप इझिली चढू शकलो असतो. संपूर्ण नव्वद डिग्रीचा पॅच आहे, या पायऱ्या आहेत, इथे आपल्याला काळजी घ्यायची आहे. हा सर्वात पॅच अवघड आहे. पण या बुद्ध लेण्या महाराष्ट्राच्या सह्याद्रीमध्ये खूप ठिकाणी कोरून ठेवलेल्या आहेत, त्यामुळे आपल्याला महाराष्ट्राच्या बऱ्याच ठिकाणी बुद्ध लेण्या पाहायला मिळतात. ज्यावेळेस बाहेरील आक्रमण भारतामध्ये झाले त्यानंतर या बुद्ध लेणीवरतीच गडकिल्ले बांधले गेले. गडावरती असलेला बुद्ध लेण्यांचा वापर धान्यसाठा ठेवण्यासाठी व दारुगोळा ठेवण्यासाठी होत होता. सातवाहन काळानंतर यादवांची राजवट आली, त्यानंतर बरेचसे राजवट होऊन गेले. नंतर मुघलांनी आपली सत्ता स्थापन केली. मुघलानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी आपली सत्ता स्थापन केली आणि मुघलांकडून व गड किल्ले आपल्या स्वराज्यामध्ये आणले. म्हणून आपल्याला बुद्ध लेणीवरती गड किल्ले पाहायला मिळतात. आश्चर्य वाटतं की त्यावेळेस बौद्ध भिक्षू या ठिकाणी कसे चढत असतील. खरंच खूप अवघड चढाई आहे. हा देखील आता शेवटचा पॅच आहे, तो देखील पंच्याऐंशी डिग्रीचा आहे. हा गड चढताना असं वाटत होतं आपण पाच माळ्याच्या बिल्डिंगच्या ज्याप्रमाणे आपण पायऱ्या चढतो, जिने चढतो, त्याचप्रमाणे हा गड चढताना आपल्याला अनुभव येत होता. जसं जसं आपण वरती येतोय तसं तसं आपल्याला एक पाण्याची टाकी पाहायला मिळते. थोडा वरती आल्यानंतर आपण बघू शकतो इथे देखील पाण्याच्या टाकीचं कोरीकाम झालेलं आहे. त्या बुद्ध लेणीच्या बाजूला देखील आपल्याला पाण्याची टाकी पाहायला मिळत आहे. हे बघा इथे ही पाण्याची टाकी पूर्ण सुकलेली जरी असली तर पाण्या टाकीचा आपण कोरीवकाम बघू शकतो. हे बघा, पूर्ण सुकलेली पाण्याची टाकी आहे. सहा बाय तीस असे या पाण्या टाकीचं कोरीवकाम झालेलं आहे. याची जर खोली बघितली तर दहा ते बारा फूट खोल आहे. फायनली आपण या बुद्धलेणीकडे आलो आहे. चला या, तुम्हाला मी लगेच ही बुद्धलेणी दाखवतो. अशा प्रकारे या बुद्धलेणीचं कोरीवकाम झालेलं आहे. दोन हजार वर्षापूर्वी या बुद्धलेणीचं कोरीवकाम झालेलं आहे. किती सुंदर अशी या डोंगरामध्ये, या कातळामध्ये बुद्धलेणीचं कोरीवकाम झालेलं आहे. उजव्या साईडला आपल्याला खोलदरी पाहायला मिळते. हा समोरील लेणीचा प्रवेशद्वार आहे. तर आपण आता ही बुद्ध लेणी, या बुद्ध लेणीचं जे भिक्षू निवासस्थान आहे, या बुद्ध लेणीचं जे सभामंडप आहे ते आता आपण आतून पाहणार आहोत. चला या. हे बघा, असं भला मोठा हा बुद्ध लेणीचा सभामंडप आहे. या सभामंडपाला लेणीच्या प्रवेशद्वाराला आपल्याला सहा पिलर पाहायला मिळतात आणि लेणीच्या आतमध्ये मध्यभागी आपल्याला दोन पिलर पाहायला मिळतात. आपण बघू शकतो किती मोठा बुद्ध लेणीचं कोरीवकाम झालेलं आहे. इथे जर पाहिलं आपण तर दोन पाण्याच्या टाक्या इथे पाहायला मिळतात. म्हणजे वरच्या साईडला भिक्षूंना इथे राहण्यासाठी पाण्याची वगैरे सुविधा इथे आहे. या साईडला जर बघितलं तर आपण हे देखील कोरीवकाम बघू शकतो की पाण्याच्या टाकीच्या बाजूला आपल्याला इकडे स्नानगृह पाहायला मिळतो. पण असं वाटतं त्यावेळेस काहीतरी इथे कोरीवकाम केलेलं असावं. हे बघा, त्यावेळेस भिक्षू इथे राहत होते, रात्रीच्या वेळेस दिवा वगैरे लावण्यासाठी हे कोरीवकाम केलेलं आहे. या साईडला आपल्याला देवांची पेंटिंग वगैरे पाहायला मिळत आहे. या इकडे खूप मोठा असं या बुद्ध लेणीचं कोरीवकाम झालेलं आहे. पावसाचं पाणी जेव्हा डोंगरामध्ये झिरपतं ते या लेणीमध्ये पळत पडतं. ठीक आहे, त्या लेणीतून पाणी बाहेर जाण्यासाठी या कातळामध्ये हे अशी धार नाळी तयार केलेली आहे. हे बघा, अशा प्रकारे या कातळामध्ये ही नाळी तयार करून इथे हा पाणी बाहेर जाण्यासाठी हा मार्ग तयार केलेला आहे. पाण्याची टाकी पाहायला मिळते. ठीक आहे, भिक्षू त्यावेळेस आतमध्ये इथे राहत असणार, इथेच आपलं जे भोजन वगैरे आहे ते इथे बनवत असणार. सारखं सारखं पाण्यासाठी बाहेर जावं लागेल, पाणी घ्यावं लागेल, त्याच्यामध्ये बराचसा वेळ खर्च होईल, भिक्षूंना बराचसा त्रास होईल. त्यामुळे या सभामंडपमध्ये आपल्याला पाण्याच्या टाक्या कोरलेल्या पाहायला मिळत आहेत. सुंदर अशी जागा इथे कोरण्यात आलेली आहे. भिक्षू त्यावेळेस इथे बसत असणार आणि या ठिकाणी मेडिटेशन देखील करत असणार. ठीक आहे, आपण पुढील भिक्षू निवासस्थान पाहूया.
सध्या दगडावर इकडे शेवाळ वगैरे पावसाळ्यात जमलेला आहे. हे बघा, आपण जर वरती बघितलं किती मोठा कातळ आहे. या कातळामध्ये, या डोंगरामध्ये बुद्ध लेण्या कोरण्यात आलेल्या आहेत. ही जी आपण जागा बघतोय, हे जे बघतोय आपण, हे भिक्खूंना मेडिटेशनसाठी ही जागा कोरण्यात आलेली आहे. समोर जर आपण नजारा बघितला तर किती सुंदर आहे. आता पावसाळ्यामध्ये इथे आपल्याला खूप निसर्गरम्य वातावरण पाहायला मिळत आहे. मध्ये मध्ये धुके आहेत, थोडं थोडं पाऊस पडतोय, संपूर्ण असं हिरवी झाडी आपल्याला पाहायला मिळत आहे. छोटे छोटे धबधबे देखील आपल्याला इथून पाहायला मिळत आहे. खरंच वरती आल्यानंतर खूप शांतता आहे. म्हणून इतक्या वरच्या साईडला बुद्ध लेण्या कोरण्यात आलेला आहे, कारण की वरच्या साईडला खूप शांतता आहे, वरच्या साईडला खूप पॉझिटिव्हिटी आहे. इथे आल्यानंतर आपण संपूर्ण निसर्गामध्ये रमून जातो. आपण समोरील वातावरण पाहिल्यानंतर आपल्याला कशातच भान राहत नाहीये. आपल्या बुद्धीला खरं तर निसर्गरम्य वातावरणामध्ये त्याला प्रसन्नता भेटते. खरं जे सुख आहे माणसाला हे निसर्गामध्येच आहे. तो नेहमी सुट्ट्यांमध्ये या डोंगरामध्ये येतो. सर्वात मोठं सुख त्याला डोंगरामध्ये आणि जंगलामध्येच पाहायला मिळतो. म्हणूनच या बुद्ध लेणीचं कोरीव काम हे झालेलं आहे. या ठिकाणी शांतता आहे, या ठिकाणी पॉझिटिव्हिटी आहे, म्हणून इतक्या वरच्या साईडला बुद्ध लेणींचं कोरीवकाम झालेलं आहे. इकडे खालच्या साईडला देखील आपल्याला एक पाण्याची टाकी पाहायला मिळत आहे. आणि जर आपण लेणीच्या डाव्या साईडला आलो, हे बघा, इथे देखील आपल्याला पाण्याची टाकी पाहायला मिळत आहे. खूप स्वच्छ पाणी आहे, हे पाणी आपण पिऊ देखील शकता. इकडे पुढे आल्यानंतर आपल्याला इकडे देखील पाण्याची टाकी पाहायला मिळते. ही जी पायवाट आहे, हा जो रस्ता आहे, वरती मंदिर देखील आहे. याच रस्त्याने लोक वरती जातात. वरील पायऱ्या जर आपण बघितलं तर या नव्वद डिग्रीच्या पायऱ्या आहेत. खूप कठीण चढ आहे, लोक त्या ठिकाणी जात असतात. आपण त्या ठिकाणी जात नाहीये कारण की खूप रिस्की आहे ते. इथे येण्यासाठीच आपल्याला खरं तर खूप काळजी घ्यावी लागली आहे. म्हणूनच आपण सध्या तुम्हाला बुद्ध लेणी दाखवत आहोत. ही बुद्ध लेणी तुमच्यापर्यंत पोहोचवत आहात. आपल्याला पुढे देखील काही बुद्ध लेण्या पाहायला मिळत आहे. इथे समोर जर बघितलं तिकडे देखील कोरीवकाम झालेला आपल्याला पाहायला मिळतो. इथे आपण पुढे आल्यानंतर आपल्याला एक पाण्याची टाकी आहे. ती पाण्याची टाकीच्या बाजूला आपल्याला इकडे स्नानगृह पाहायला मिळतो. या ठिकाणी आपल्याला स्नानगृह पाहायला मिळतो. हे बघा कशा प्रकारे या कातळामध्ये, या डोंगरामध्ये स्नानगृह कोरण्यात आलेलं आहे. सध्या पावसाळ्यामध्ये झाडी वगैरे वाढलेली आहे, त्याच्यामुळे ते स्पष्ट दिसत नाही आहे. सभामंडपाच्या पाठीमागे जाताना आपल्याला तीन पाण्या टाक्या पाहायला मिळतात. हे बघा, इथे देखील पाण्याची टाकी आहे. आणि पुढे आलात तर इथे पण आपल्याला पाण्याची टाकी पाहायला मिळत आहे. ही पाण्याची टाकी संपूर्ण भरलेली आहे. त्या पाण्या टाकीतलं पाणी खूप कमी आहे. पुढे आल्यानंतर हे बघा, इथे देखील आपल्याला खूप मोठी पाण्याची टाकी पाहायला मिळत आहे. या लेणीच्या सभामंडपाच्या पाठीमागे साईडला देखील आपल्याला बुद्ध लेण्या पाहायला मिळतात. हे बघा, वरच्या साईडला भिक्षू निवासस्थान देखील कोरण्यात आलं आहे, ते देखील आपण पाहूया.
इकडे कॅमेरा. हे बघा, या ठिकाणी आपल्याला भिक्षू निवासस्थान पाहायला मिळतं. हे पाठच्या साईडला कोरण्यात आलेलं आहे. सुंदर असं या बुद्ध लेणीचं कोरीवकाम झालेलं आहे, पाहायला मिळतात. एक इकडे आहे आणि अजून एक पुढे. पाठीमागच्या साईडला आपल्याला तीन पाण्या टाक्या पाहायला मिळतात आणि दोन बुद्धविहार पाहायला मिळत आहेत. पुढील देखील बुद्धविहार आपण आता पाहणार आहोत. या साईडला जर वरती बघितलं आपण, इकडे देखील आपल्याला भिक्षू निवासस्थान पाहायला मिळतो. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. नमो बुद्धाय.